सर्वप्रथम गुढीपाडव्याच्या माझ्या यूट्यूब फॅमिलीला खूप खूप शुभेच्छा. तर आज गुढीपाडवा आहे, त्यानिमित्त मी तुम्हाला आज दाखवणार आहे गुलाबजाम. गुलाबजाम कसे करायचे, तर चला जाऊया आपण आता रेसिपीकडे. आज जे मी तुम्हाला गुलाबजाम दाखवणार आहे त्याचं मेजरमेंट आहे अर्धा किलोचं. अर्धा किलोच्या मेजरमेंटप्रमाणे तुम्हाला पाक कसा करायचा, काय करायचं मी ते तुम्हाला दाखवणार आहे. गुलाबजाम बनवण्यासाठी मी चितळेचे गुलाबजाम पॅकेट आणलेलं आहे आणि त्याचे मी तुम्हाला आज गुलाबजाम कसे बनवायचे ते दाखवणार आहे. सर्वप्रथम आपल्याला हे पीठ एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. त्यानंतर हे पीठ आपल्याला दुधाने भिजवायचं आहे. ते ऑप्शनल आहे, तुम्हाला जर पाण्याने भिजवायचं असेल तरीही चालेल किंवा दुधाने भिजवायचं असेल तरी चालेल, पण मी शक्यतो दुधानेच भिजवते. त्याच्याने गुलाबजामला एक सॉफ्टनेसपणा अजून छान येतो, म्हणून मी दुधाने भिजवते. तुम्ही जर जास्त कडक भिजवलं तर ते तळताना फुटतात, म्हणून आपल्याला खूप कडक नाही भिजवायचं आहे. तुम्ही बघू शकता की पीठ आता किती छान मळलं गेलं आहे. तर आता आपण पीठ भिजवल्या गेल्यानंतर आपण त्याचे छोटे छोटे गोळे करून तळायला घेऊया. आपल्याला अशा पद्धतीने पीठ भिजवायचं आहे. गुलाबजाम करताना त्याची साईज हे आपल्या आवडीनुसार घ्यावे. गुलाबजाम तळण्याच्या आधी आपल्याला पाकाची तयारी करायची आहे. त्यासाठी आपल्याला जवळजवळ साडेपाच वाटी साखर घ्यायची आहे. साखर भांड्यात काढल्यानंतर आपल्याला त्यामध्ये सात वाट्या पाणी घालायचं आहे. सात वाट्या पाणी घातल्यानंतर मीडियम फ्लेमवर आपल्याला हा पाक वीस मिनटं होऊ द्यायचा आहे. आणि हा पाक करताना आपल्याला एक तारीचा पाक अजिबात करायचा नाही आहे. फक्त वीस मिनटं घड्याळ लावायचा आणि वीस मिनिटांनंतर गॅस बंद करायचा. गॅस चालू केल्यानंतर चमच्याने आपल्याला व्यवस्थित साखर मिक्स करून घ्यायची आहे. एका साईडला आपला गुलाबजामचा पाक तयार होतो तोपर्यंत आपण गुलाबजाम तळायला घेऊया. त्यासाठी आपल्याला साजूक तूप घ्यायचं आहे. हे पण ऑप्शनल आहे, जर तुम्हाला साजूक तूप नसेल आवडत तर तुम्ही तेलातही तळू शकतात. पण मला असं वाटतं की तुम्ही एकदा साजूक तुपात गुलाबजाम तळून बघा, खरंच गुलाबजाम खूप सुंदर होतात. साजूक तूप गरम झालं की आपण गुलाबजाम तळायला घेऊया. साजूक तूप गरम होतंय आणि एका साईडला आपला पाक तयार होतोय, तर जरा आपण पाकाला पण चमच्याने थोडंसं हलवून घेऊया. तुम्ही बघू शकता की आता साखर पूर्णपणे वितळली आहे. आता फक्त आपल्याला दहा ते पंधरा मिनिटात पाक होण्याची वाट बघायची आहे. तोपर्यंत आपण गुलाबजाम तळायला घेऊया. गुलाबजाम तळताना ब्राऊन होईपर्यंत आपल्याला गुलाबजाम तळून घ्यायचे आहे.
ज्यावेळेस आपण गुलाबजाम तळतो तर आपल्याला मीडियम आणि कमी फ्लेमवर दोघंही पद्धतीने तळायचं आहे. ज्यावेळेस आपला कलर बदलतो गुलाबजामचा त्यानंतर आपल्याला फ्लेम कमी करायची आहे. तुम्ही बघू शकता की गुलाबजामला किती सुंदर कलर आला आहे. तर आता हे गुलाबजाम आपल्याला काढायचे व गरम गरम पाकात आपल्याला हे गुलाबजाम टाकायचे आहेत. गुलाबजाम करताना पाक रेडी झालेला पाहिजे, म्हणजे ते तळायचे आणि लगेच पाकात टाकायचे. तुम्ही गुलाबजाम गरम पाकात टाकले तर ते एकदम लवकर तयार होतात, त्यासाठी खूप वाट बघण्याची गरज नाही लागत. हार्डली दोन तासामध्ये आपले गुलाबजाम रेडी होतात खाण्यासाठी. आता उरलेले गुलाबजाम पण तळून घेऊया व ते पाकात घालूया. आता मी उरलेले गोळे पण तळून घेते व ते पाकात घालते. तुम्ही बघू शकतात की हे गुलाबजाम मी एवढे तळले पण एकही फुटलेला नाही आहे, म्हणून भिजवताना पीठ अजिबात कडक भिजवायचं नाही. आणि तळताना पण तुम्हाला जसा कलर पाहिजे त्या पद्धतीने तुम्ही तळू शकतात, कारण आमच्याकडे ज्या थोडा काळपट कलर जास्त आवडतो म्हणून मी जास्त ब्राऊन केलेले आहेत. तुम्ही नक्की अशा पद्धतीने गुलाबजाम करून बघा, खूप सुंदर होतात. विकतचे आणलेला सुद्धा एवढी टेस्ट राहत नाही, एवढे आपले घरगुती गुलाबजाम सुंदर होतात. तर तुम्ही नक्की करून बघा. अशाच नवनवीन रेसिपीसाठी Amhi doghi bahini हे चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.